नाही पहिल्यांदा, कारण मी सगळ्यांपेक्षा लहान आहे. मी पहिल्यांदाच उभा राहिलो बोलायला. खरं तर मी आत्ता परवाच एक वहिनींचं काम बघितलं. मी सगळ्यात लहान आहे, मला काय मागची पार्श्वभूमी जास्त माहीत नाही, पण आमच्यासारख्या युवकांनी गणेश मंडळ स्थापन करतो आम्ही सांगलीत, तर जे डिजिटल लावलेले तर त्याच्यावर कर लावला, तर वहिनींनी एका मिनिटात आयुक्तांना फोन केला आणि कधीही न घडलेली गोष्ट आत्ता घडली. वहिनीने एका मिनिटात सांगितलं की हे कर लागले नाही पाहिजे. त्यामुळे आमच्यासारख्या सर्व युवकांचं गणेश मंडळाचं एकदम व्यवस्थित गणेश मंडळ साजरं झालं. त्यामुळे वहिनींचा आम्ही आभार मानतो. तसेच जिल्हा बँकेत कोणतंही काम असू दे, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते गेलो तर वहिनीने एक फोन केला की काम होतं, म्हणजे एक कॉल मॅटर सॉल्व. मदन मोहनचं जसं काम होतं तसंच वहिनी कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतात. आज आताच मध्ये महापूर आला, महापुरात देखील वहिनींनी प्रचंड प्रमाणात काम केलं आहे. स्वतः ग्राउंडला उतरून वहिनी काम करत होत्या, हे आमच्यासारख्या युवक कार्यकर्त्यांनी पाहिलेलं आहे. तरी मी आपल्याला अशी विनंती करतो, कायमच नांद्रेगाव पाटील कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं आहे, ह्यावरही देखील वहिनींच्या पाठीमागं असेच ठामपणे उभे राहतील अशी विनंती करतो. आणि वहिनींचं चिन्ह ह्यावेळी हिरा आहे. दरवेळी मदन भाऊंचं चिन्ह वेगळं असायचं, यावेळी वहिनींचं चिन्ह हिरा आहे. त्यामुळं आपण हिरा या चिन्हासमोरचं बटन दाबून वहिनींना प्रचंड मताधिक्यानं विजय करशीला हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.